बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.
येवले शहरातील भोईगल्ली येथील सोमगिरी महाराजांच्या मठामध्ये सद्गुरू जंगलीदास माऊली यांनी 1972 साली 11 महिने कठोर निराहार तपश्चर्या पूर्ण केल्यानंतर अनंत चतुर्दशीच्या पहाटे त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. त्यानिमित्ताने त्यांचे अनुयायी हा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतात. आत्मा मलिक परिवाराच्या सर्व ध्यानपीठांमध्ये महाराष्ट्राबाहेर आणि भारताबाहेर देखील Malaysia, Holland, Poland, Australia, Africa, America, Sri Lanka, Mauritius या देशांमध्ये देखील उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्या अनुषंगाने येवले शहरात श्री आत्मस्वरूप अवतारलीला पारायण सप्ताहाचे आयोजन 29 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर या कालावधीत करण्यात आली होती. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी पहाटे शहराची नगर प्रदक्षिणा दिंडी करून अनुयायी भाविकांनी परमपूज्य जंगलीदास माऊली सध्या वास्तव्यास असलेल्या मुंबई विभागातील शहापूर आश्रमाकडे प्रस्थान केले असल्याची माहिती श्री ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी दिली. यावेळी येवला आश्रमाचे मठाधिपती श्री कंकाली महाराज, आश्रमचे अध्यक्ष श्री हनुमंतराव भोंगळे, सेवादास महाराज, अशोक महाराज यांच्यासह संत महंत व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याचं सर्वांनी अगदी मनापासून चिंतन करणं आवश्यक आहे की या एवढ्या एवढ्या जागेमध्ये आणि चारही बाजूने ही जागा बघा मोकळी आहे आणि इतकी ही पवित्र भूमी आहे की 200 वर्षापूर्वीचा एक निकाल माझ्याकडे आणि खोकले मामाकडे आम्ही कलेक्टर ऑफिसमधून मिळवलेला होता त्यावेळच्या कलेक्टरचा. इथे त्यावेळच्या नगराध्यक्षांनी, म्हणजे बघा नगरपालिका सुद्धा किती जुनी असेल, इथे काहीतरी शौचालय बांधण्यासाठी जागा मागितली होती. तेव्हाचा निर्णय आहे की ही जागा आध्यात्मिक आहे. या ठिकाणी सोमगिरी महाराजांची समाधी आहे आणि समाधी संजीवन आहे. ही समाधी साधारण नाही. हिचा ज्यालाही प्रत्यय घ्यायचा असेल त्यांनी खुशाल प्रत्यय घ्यावा, त्याला प्रत्यय आल्याशिवाय राहणार नाही. या समाधीचं मला कित्येक जण म्हटले की तुम्ही आल्या आल्या तिथे का पाया पडता, तर ह्या समाधीमुळे ही सगळी संत मंडळी त्यांच्या या वलयामध्ये आकर्षित झालेली आहे आणि त्यांनी इथून जगाला मार्ग दाखवलेला आहे. म्हणून सद्गुरू आपल्या सोमगिरी महाराजांचं सुद्धा या ठिकाणी चिंतन होणं आवश्यक आहे. ही जी पालखी आहे, या पालखीचे जे भुई आहेत ते आता इथे समोर येतील आणि लगेच पालखीला या ठिकाणी आपल्या भजनांना प्रारंभ होईल. सगळे.